shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या चौदा जूनला म्हणजेच शनिवारी आलेली आहेत संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. जून महिन्यात येणाऱ्या चतुर्थी तिथीला कृष्णपिंगलसंकष्टीचतुर्थी या नावाने ओळखली जाते. या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तीन शुभयोग तयार होत आहे आणि या शुभयोगावरती या दिवशी व्रत करून गणपती बाप्पांची पूजा केल्याने शुभफळ प्राप्त होते. पंचांगानुसार या कृष्णपिंगल संकष्टी चतुर्थीचा प्रारंभ शनिवारी चौदा जूनला दुपारी तीन वाजून शेहेचाळीस मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती रविवारी पंधरा जूनला दुपारी तीन वाजून एकावन्न मिनिटांनी होणार आहेत. आणि म्हणून उदय तिथीनुसार ही संकष्टी चतुर्थी चौदा जूनला म्हणजे शनिवारी साजरी केली जाणार आहे. या दिवशी उपवास केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात, तसेच आपल्या मनातील सर्व इच्छा देखील पूर्ण होतात. या दिवशी श्री गणेशाला दुर्वा, सिंदूर, मोदक आणि फळे अर्पण केल्यास आपल्याला अपेक्षित फळ प्राप्त होते. या दिवशी गणेश तत्व हे पृथ्वीवरती नेहमीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरत असतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. शनिवारी संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण एका सुपारीचा अत्यंत प्रभावी उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने सर्व कामात यश मिळेल, कितीही कठीणातील कठीण इच्छा ही लगेच पूर्ण होईल, नशिबाची साथ मिळेल, आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी दूर होऊन सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होईल. तर असा हा एका सुपारीचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही केला तरीही चालेल. परंतु जर तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही रात्रीच्याच वेळी करा. जेव्हा आपण रात्री चंद्राची पूजा करत असतो, या दिवशी आपण जेव्हा व्रत करतो तेव्हा दिवसभर हे व्रत करून रात्रीच्या वेळी चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राची पूजा करूनच हे व्रत सोडलं जातं, तरच या व्रताचं फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होतं. जर आपण या दिवशी चंद्राची पूजा न करताच हे व्रत सोडून दिले तर या व्रताचं आपल्याला कुठलंही फळ प्राप्त होत नाही. आता या दिवशी जी कृष्ण पिंगल chaturthi आलेली आहे तर तिचा चंद्रोदयाचा जो वेळ असणार आहे तर तो आहे रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी. तर तुम्ही हा उपाय रात्री आठ, साडेआठ, नऊ वाजता केला तरीही चालेल किंवा त्यावेळी तुम्हाला नाही शक्य झालं तर मग तुम्ही दिवसभरामध्ये देखील करू शकता. बघा, या दिवशी अतिशय असे तीन शुभयोग तयार होत आहे. या दिवशी ब्रह्मयोग, इंद्रयोग आणि सर्वार्थ सिद्धियोग असे तीन शुभ योग असणार आहे. आणि या शुभ योगावरती जर आपण काही प्रभावी उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. त्या उपायाचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. गणपतीला सर्व देवतांमध्ये श्रेष्ठ मानले जाते. ते स्वतः सर्व देवांचे पालन करतात आणि त्यांच्यावर कृपा करतात. आणि म्हणूनच कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी श्री गणेशाची पूजा केली जाते आणि यानंतरच ते शुभ कार्य सुरू केले जाते, जेणेकरून त्या कार्यात कुठल्याही अडचणी या येणार नाहीत. कारण गणपतीला अडथळे दूर करणारा आणि अडचणींवरती मात करणारा देव मानले जाते. धार्मिक ग्रंथानुसार गणपतीची कृपा झाल्यास व्यक्तीच्या जीवनात सर्व अडथळे आणि संकट हे दूर होतात. गणपतीला समृद्धी, धन, ऐश्वर्याचे देवता मानले जाते. जर आपल्यावरती आपल्या घरामध्ये श्री गणेशाचा आशीर्वाद असेल, श्री गणेशाची जर कृपा असेल तर घरात सुख, समृद्धी, शांती ही कायम टिकून राहते. आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये काही अडचणी असतील, काही अडथळे असेल, आपल्या घरामध्ये कुठलंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल किंवा तुमच्या महत्त्वाच्या कामामध्ये अडचणी येत असेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, घरामध्ये दुःख, संकट, अडचणी असतील, घरातील गरिबी ही संपत नसेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, तुमच्या कोणत्याही इच्छा प्रयत्न करूनही पूर्ण होत नसेल, नशिबाची साथ तुमच्या कष्टाला मिळत नसेल तर तुम्ही हा एका सुपारीचा उपाय अवश्य करा. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या श्री गणेशाच्या कृपेने पूर्ण होतील. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की सुपारीला श्री गणेशाचं प्रतीक मानलं जातं आणि श्री गणेशाला सुपारी ही खूप प्रिय आहे आणि त्यामुळेच आपण प्रत्येक पूजेमध्ये सुपारीचा उपयोग जो आहे तर तो अवश्य करत असतो.
तसेच या सुपारीला श्री गणेशासोबतच ब्रह्मदेव, यमदेव आणि इंद्रदेव तसेच वरुणदेव यासारख्या देवतांचे देखील प्रतीक मानले जाते. जर आपण सुपारी संबंधित काही उपाय जर केले तर आपल्या घरात सुख समृद्धी येत असते. तसेच काही उद्योग व्यवसाय असेल तर त्यामध्ये येणाऱ्या अडचणी देखील दूर होतात आणि उद्योग व्यवसाय हा चांगला चालू लागतो. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. शक्य असेल तर या दिवशी तुम्हाला व्रत करायचं आहे. व्रत करून हा उपाय जर आपण केला तर श्री गणेश आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या उपायाचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. काही कारणाने तुम्हाला व्रत करणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त हा उपाय केला तरीही चालेल. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढायचा आहे. यानंतर गणपती बाप्पांना दुर्वा, जास्वंदाची फुलं, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मोदक तुम्हाला प्रसाद म्हणून अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर हा उपाय करायचा आहे. उपाय जर तुम्ही सायंकाळी करणार असेल तरी देखील हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावायचा, धूप दीप लावायची आणि यानंतर त्या उपायाला सुरुवात करायची. उपाय करण्यासाठी आपल्याला एक सुपारी लागणार आहे. सुपारी घेताना चांगली घ्यायची आहेत, कुठेही किडलेले किंवा खराब झालेले अशी सुपारी घ्यायची नाही. सुपारीचे दोन प्रकार असतात, एक छोटी सुपारी जी आपण पूजेमध्ये वापरतो आणि एक मोठी सुपारी असते ती खाण्यासाठी वापरली जाते. उपाय करण्यासाठी आपल्याला जी छोटी आकाराची सुपारी असते तर ती घ्यायची आहे. यानंतर आपल्याला एक विड्याचं पान लागणार आहे, ज्याला खाऊची पाने असेही म्हणतात. हे पान देखील आपल्याला चांगलं घ्यायचं आहे, कुठेही फाटलेलं तुटलेलं असं पान घ्यायचं नाही. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक ताम्हण घ्यायचं आहे. ताम्हणामध्ये ही सुपारी ठेवायची आहे आणि त्या सुपारीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करू शकता. सुपारीवरती अभिषेक करून झाल्यानंतर सुपारी ही स्वच्छ पुसून काढायची आहे. यानंतर तुम्हाला जे विड्याचं पान तुम्ही घेतलेलं आहे तर त्या पानावरती कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. थोडंसं कुंकू घ्या, त्यामध्ये पाणी टाका आणि यानंतर त्याचा गंध तयार करून तुम्हाला तुमच्या उजव्या हाताच्या करंगळीजवळचं जे बोट असतं अनामिका, त्या बोटाने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक मधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन या आवर्जून द्यायच्या आहेत. स्वस्तिक हे चांगलं काढायचं आहे, उलटं काढायचं नाही. त्यानंतर हे विड्याचं पान आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे. ठेवताना डायरेक्ट तसेच ठेवू नका, खाली एखादं लाल रंगाचं वस्त्र टाका किंवा तुम्ही एखादी प्लेट ठेवली तरीही चालेल. त्यामध्ये तुम्हाला हे खाऊचं पान ठेवायचं आहे आणि यानंतर जी सुपारी आपण घेतलेली आहे तर ती सुपारी तुम्हाला त्या स्वस्तिकवरती ठेवायची आहे. यानंतर सुपारीला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत. यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला अकरा पांढऱ्या तिळाचे दाणे घ्यायचे आहेत आणि अकरा काळ्या तिळाचे दाणे घ्यायचे आहेत आणि एक छोटासा गुळाचा खडा घ्यायचा आहे. आपल्या उजव्या हातामध्ये घेतल्यानंतरनं तिथेच देवघरासमोर बसून आपल्याला एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमः या महामंत्राचा जप करायचा आहे आणि यानंतर या वस्तू तुम्हाला त्या सुपारीवरती अर्पण करायच्या आहेत. यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची आरती करायची आहे. आरती करून झाल्यानंतरनं जेव्हा चंद्रोदय होणार आहेत, चंद्रोदयाची वेळ असणार आहे शनिवारी रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी. तर चंद्र निघाल्यानंतर आपल्याला एका तांब्याच्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला अकरा पांढरे तीळ, अकरा काळे तीळ आणि थोडासा गूळ टाकून हे जल तुम्हाला चंद्राला अर्पण करायचं आहे. जेव्हा तुम्ही चंद्राला हे जल अर्पण करणार आहेत तेव्हा ओम सोम सोमाय नमः हा चंद्रदेवाचा मंत्र आहे. तर हा मंत्र म्हणत आपल्याला हे जल अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून चंद्रदेवाला आपली इच्छा मनोकामना जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. असं म्हणतात की या दिवशी जो व्यक्ती मनोभावे चंद्राची पूजा करतो त्या व्यक्तीवरती श्री गणेश प्रसन्न होतात आणि त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण करतात. तसेच सुपारीची पूजा करून झाल्यानंतर देखील आपल्याला आपल्या मनातील इच्छा ही देखील व्यक्त करायची आहेत. आता ही सुपारी संपूर्ण रात्रभर तशीच तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्ही ती सुपारी एका लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या देवघरामध्ये तशीच ठेवायची आहेत किंवा तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तिथल्या तिजोरीमध्ये ही सुपारी तुम्ही ठेवू शकता किंवा तुमच्या घरीच तिजोरीमध्ये तुम्ही ही सुपारी ठेवली तरीही चालेल. ही सुपारी अभिमंत्रित झालेली असते, यामध्ये दैवी शक्ती असते आणि ही सुपारी आपल्याकडे असल्याने आपल्या आयुष्यात कुठल्याही अडचणी, दुःख, संकट हे येणार नाहीत. तसेच आपल्याला प्रत्येक कामात यश मिळून आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील, आपल्याला नशिबाची साथ मिळेल. तर अशा पद्धतीने हा सुपारीचा उपाय तुम्ही शनिवारी चतुर्थीला नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.